आज माझी जडणघडण या कार्यक्रमामध्ये सन्माननीय प्राचार्य नगरकर साहेब, तसेच इथे उपस्थित सर्व माझे गुरुवर्य इथे उपस्थित सर्व माझे गुरुवर्य यांना सर्वप्रथम मी धन्यवाद देतो की मला इतक्या मोठ्या व्यासपीठावर बोलायची संधी दिली त्यांनी. सरांनी आता तुम्हाला इतक्यात एक प्रश्न विचारला होता, मी कोण आहे? त्या पाच प्रश्नातला सरांचा जे प्रश्न विचारले तुम्हाला त्यातला पहिला प्रश्न आणि शेवटचा प्रश्न माझा तोच होता, मी कोण आहे? मी राहुल गजानन धनवडे, पुनवर हे माझं गाव आहे, पण ॲड्रेसचं सगळं मामा. माझ्या वडिलांचं काय प्रेम असतं हे मला कधीच भेटलेलं नाही. मी सात महिन्याचा होतो त्यावेळेस माझे वडील वारले. घरची परिस्थिती इतकी हालाकीची की हे आम्हाला शेती अर्धा एकर आहे दोन भावांमध्ये, शेती पण करू शकत नव्हतो, जास्तीत जास्त आपण घर बांधू शकत होतो. मामाच्या गावात आल्याच्या नंतर वडील वारल्यानंतर आई, मी, माझ्या दोन, मी सगळ्यात लहान आमच्या फॅमिलीमध्ये, दोन बहिणी आहेत माझ्या, त्यांचे लग्न वगैरे झाले. म्हणजे इतकी परिस्थिती बेकार होती. आपण ते प्रकार असतो दुसवटा नावाचा, म्हणजे अगोदर त्यांचं लग्न झाले, त्यांच्याशी लग्न करायची वेळ आली बहिणीची. आर्थिक परिस्थिती बेकार, अजून मंदिरामध्ये यामध्ये लग्न झाले, एक सुद्धा असं मोठा समारंभ आयुष्यात कधी झाला नाही. आईनी मला तर मामाच्या गावात जिल्हा परिषदला कमीत कमी शाळेत तरी टाकलं, ही माझ्यासाठी आज सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे, नाही तर कदाचित मी काहीच करू शकलो नाही. सातवीपर्यंत फक्त एकच वही होती मला, त्याच वहीत सगळे विषय लिहायचे होते मला, ती पूर्ण भरली तर दुसरी मिळायची. मामाच्या गावामध्ये शिकत असताना आपल्याला सगळ्यांना चहा लागतो प्यायला. मामा बाहेर गावीच असायचे पुण्याला, तिथं राहायचो आजीपाशी, त्यांची थोडी शेती होती, आपल्याला धान्य वगैरे थोडंसं मिळून जायचं खायला. एक वेळ म्हणजे असं कितीतरी वेळा झालंय की उपाशी पोटी पण झोपावं लागले, परिस्थिती तशी पण होती, सकाळचा चहा मिळायचा नाही. अशा संघर्षातून ज्यावेळेस मी जात होतो सातवीपर्यंत मला जास्त काही कळलं नाही की म्हणजे पण मला फक्त जे अनुभव आले, जे मी मला आठवतं ते मी तुम्हाला सांगतोय, जे रिअल आहे ते, एक्स्ट्रा काही सांगणार नाही.
इतक्या अशी इतकी प्रतिकूल परिस्थिती होती. आईने आठवीपर्यंत कसं तरी प्राथमिक शाळेत आपलं फ्रीमध्ये शिक्षण आहेच आठवीपर्यंत, त्यामध्ये ते झालं पूर्ण माझं. त्याच्यानंतर मी एक वर्ष आठवीला इकडं दाजींनी माझ्या आणलं मला इकडं एम जी कॉलेजला एम जीला आठवीला एक वर्ष तिथं शिकलो. पण परत प्रॉब्लेम एक होता, जायला यायला पैसे नसायचे. आमचं मामाचं गाव साधारण तेरा किलोमीटर आहे इथून, जळकेवाडी म्हणून, तिथंच वाढलो मी सगळं. मग ते प्रॉब्लेममुळं एक तरी वर्ष आता कसं तरी काढायचं ॲडमिशन घेतलं होतं. कालच मी आमच्या गावात एक दुधाचा रिक्षा यायचा, त्या रिक्षामध्ये ते मला फ्रीमध्ये आणायचे पूर्णपणे जाताना येताना. काल मी त्यांच्या घरी भेटलो, पाया पडलो, त्यांना पण खूप छान वाटलं. आणि अशा प्रत्येक स्टेजला मला माणसं भेटत गेली, देवरूपी माणसं. आपण म्हणतो देव दगडात नाही तर माणसात आहे ना, त्याची प्रचिती मला या अगोदर आलेली, प्रत्येक ठिकाणी प्रचिती येत गेली. त्यानंतर मी नववी दहावीचं शिक्षण लोणी मसदपूर हायस्कूलला गेलो, नूतन माध्यमिक विद्यालय. जस्ट आत्ता आम्ही तिथंच गेलो होतो, म्हणून मला थोडा उशीर झाला यायला. अकरावी बारावीला इथं आपल्या दादा पाटील कॉलेजला सायन्सनी केलं, पण मला काही एवढे टक्के नव्हते, मला साडे एकोणपन्नास टक्के. परत म्हणलं दहावीच्या मार्कवर, दहावीला सत्याहत्तर टक्के होते, म्हणलं त्याच्या मार्कवर आपण डिप्लोमा करू. कास्टीला नंबर पण लागला, पण दहा हजार रुपयेच भेटले नाहीत भरायला. म्हणलं आपली सुरुवात दहा हजारापासूनच जर असणार असेल, आता भेटणारच नसतील पैसे, तर पुढे जाऊन काय करणार आहे आपण? तीन वर्ष पुढे डिग्री करायची म्हणलं काहीच करू शकत नाही. म्हणून म्हणलं मी माझं सगळं इंटरेस्ट गेला. एक वर्ष गॅप घेतला मी, म्हणजे त्या इकडले ॲडमिशन फुल होऊन गेले तोवर, म्हणजे मला बारावी सायन्स होतं. एक वर्ष गॅप घेतला, परत आपल्या दादा पाटीलला तिथंच ॲडमिशन नंतर घेतलं भूगोल डिपार्टमेंटला, बी ए केलं मी इथून. तिथं पण कमाव शिका योजनेत मी काम केलं. मला असे इतके वाईट अनुभव आलेत ना, म्हणजे की माझ्या परिस्थितीने मला खूप शंभर टक्के अभिमन्यूसारख्या चक्रात गुंतवलं होतं पूर्णपणे. मी बाहेरच पडू शकणार नाही कधी असं. पण माझी तळमळ एवढी होती ना की मला बाहेर निघायचं, कारण माझी आई आहे मानसिक रुग्ण, ती घरी एकटीच. वेळ प्रसंगी तिची मध्यंतरी खूप परिस्थिती ही झाली होती. मी गावी येऊन स्वतः चपाती भाजी मी बनवली.
गावी येऊन मी चपाती भाजी स्वतः मी बनवून घातली. इतका मोठा प्रश्न होता, अभ्यास पण करायचा आहे, आईला सांभाळायचंय, माझा भाऊ आहे, त्याचं लग्न नाही अजून, ते पण टेन्शन, जमीन नाही, मुलगी कोण देणार नाही, ड्रायव्हर, रात्रंदिवस त्याने कष्ट करून मला शिकवलं. असा जे एकंदरीत प्रवास जे झाला होता ना, हीच माझी प्रेरणा होत गेली पुढं पुढं. आणि सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जडणघडण म्हणजे काय आणि आपण कोण असतो, आपण स्वतःला ओळखायचं म्हणजे नेमकं काय करायचं, स्वतः पेटणं म्हणजे काय. जिद्द चिकाटी शब्द नावालाच असते फक्त, तुम्ही ऍक्च्युअल करायला गेलं तर ती जिद्द चिकाटी असते. आता एखादा भाषणात बोलून जाईल तुम्हाला की जिद्द चिकाटी हे ठेवलं की होऊन जाते होऊन जाते, इतकं सोपं पण नाही. जिद्द चिकाटी म्हणजे काय असतंय, माझे राज्यसेवेचे इंटरव्ह्यू पर्यंत जाऊन आलो, एस टी आयचे रिझल्ट गेले वीसचे एकवीसचे मेन्सला किती दोन दोन अडीच अडीच मार्कांनी गेले सगळे. त्यावेळेस पण ज्यावेळेस रिझल्ट जातो त्यावेळेस रडायचं किती वेळ, अर्धा तास. सकाळी लायब्ररीत बसायचंच असतं सातला जाऊन. आमच्या नशिबात तर लायब्ररी पण नव्हती, आम्हाला झाडाखालीच बसावं लागलं. विद्यापीठला मी अभ्यासाला गेलो होतो, सात वर्ष अभ्यास केलाय मी, सात वर्ष. आमची मी थोडंसं परिस्थितीबद्दल जे आहे ते बोलतो. इतकी बेकार परिस्थिती होती, अकराशे रुपयाची मेस, ते पण दोघात लावलेले आम्ही दोन टायमाची. इतका संघर्ष होता ना लाईफमध्ये. फक्त जर तुम्ही हारायचं नाही ठरवलं ना, तुम्हाला काहीतरी करायचंय तुम्ही जर ठरवलं ना, तुम्हाला कुणीच अडवू शकत नाही, देव सुद्धा. तुम्हाला देवरूपी माणसं भेटणार आहेत. मग देव अडवायला येत नसतो, मग देव मदतीला येतो माणसांच्या मदतीने. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला प्लॅटफॉर्मवर वेगवेगळी माणसं भेटणार आणि तुम्हाला ते मदत करत राहणार. आता मी तर बी एचा स्टुडंट, तिथं आम्हाला काय लायब्ररी वगैरे नव्हती, तिथं फक्त बी एस सी ॲग्रीला विद्यापीठमध्ये फक्त लायब्ररी वगैरे भेटणार त्यांना. आपणच झाडाखाली वगैरे अभ्यास करायचा. आणि आयुष्यात असा कधी परिस्थितीचा भाव कधी कुणी करायला नाही पाहिजे की परिस्थितीमुळं. माझ्या आयुष्यात आतापर्यंत मी कुठलाही क्लास केलेला नाही. ज्यावेळेस आत्ता एक सात आठ महिन्यापूर्वी इतकी परिस्थिती बेकार झाली की आता माघारी यायचं होतं. परत एक प्रश्न पडला की माघारी येऊन काय करणार आहे, तुला प्लॅन बी नाहीच, तुझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत, माघारी येऊन चालणार नाही, फक्त पुढंच जायचं, काय होईल ते होईल.
परत एक एक्झाम आली, सारथी संस्थेची मराठा समाजासाठी एक एक्झाम आहेत, बऱ्याच एक्झाम आहेत आता महाज्योती या संस्था आहेत. तुम्ही प्रिपरेशनसाठी ज्यांची ज्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे त्यांनी सगळ्यांनी त्या एक्झाम दिल्या पाहिजेत. तुम्हाला कोचिंग क्लासेस फ्रीमध्ये भेटून जातात सगळे, Pune, Delhi, U P S C, M P S C, banking सगळ्या प्रकारचे क्लासेस भेटून जातात. मग म्हणलं आपल्याकडे एक तर गोष्ट आहे, परिस्थिती वाईट चालली पण आपल्याकडे एक गोष्ट आहे, ती म्हणजे आपण केलेला अभ्यास, प्रामाणिकपणे केलेला स्टडी. मग मी एक्झाम दिली, तिथं माझी एकदम वरची रँक आली. मला आठ हजार रुपये महिना आठ महिन्यासाठी मिळून गेला. हे सगळ्या सगळं असं मदत मला प्रत्येक ठिकाणी भेटत गेली आणि मला बी हरायचंच नव्हतं. मित्रांना बी पैसे मागायचो, नातेवाईकांना बी जे त्यांना शक्य आहे ते द्यायचे मला. पण भावाच्या लग्नाचं टेन्शन, आईला गोळ्या घेऊन यायचं, आई एकटीच ते स्वयंपाक करायचा, कधी कधी जेवायची नाही, तिला कधी कधी झोपच, ते झोपेच्या गोळ्या वगैरे बऱ्याच असतात. इतकी भयंकर परिस्थिती होती, अक्षरशः वाटायचं माघारी यावं कधी कधी. पण म्हणलं आपल्याला ज्या परिस्थितीने इतक्या वाईट परिस्थितीतून जर आपण पुढे येतोय तर माघारी गेलं की ह्यांच्या, ह्यांची परिस्थिती पुन्हा तीच राहणार आहे. आज फक्त आपणच काय असेल तर आपणच बदलू शकणार आहे सगळ्या गोष्टी. म्हणून मी त्याच पद्धतीने त्याच एक डेडिकेशननी स्टडी करत राहिलो. एक एक वेळ असं व्हायचं की अभ्यासच व्हायचा नाही. त्यासाठी परत मी एक आयडिया केली. राहुरी विद्यापीठातले कोविडच्या काळामध्ये काही विद्यार्थी जे आहेत हे राहुरी सिटीमध्ये राहायला आले होते. आम्ही ग्रुप बनवला, आमच्या ग्रुपला पस्तीस मेंबर होते. मी डिस्कशन घ्यायचो सगळ्यांचं. अशीच एक न्यूज पण आली होती मागं पेपरला त्याबद्दल. फक्त काय आहे आपल्यामुळं मी सगळे विषय शिकवायचो, मराठी, इंग्लिश, राज्यघटना सगळे, कारण ते पाठ झाले ते सगळे विषय. फक्त आपला अभ्यास होत नाही, आपण सरावात राहिलो पाहिजे. म्हणून आम्ही मंदिरात डिस्कशन घ्यायचो तिथल्या मार्केट कमिटीच्या राहुरीच्या. सॉरी, मला थोडं भावनिक होतंय. अभ्यासाचा जिना नक्कीच चढलोय मी, खूप अपयश पचवलंय सारखं, अर्धा मार्क एक मार्क दोन मार्क अर्धा मार्क एक मार्क, सात वर्ष. पण ठरवलं होतं मी एक की आपण कोण आहे, शून्य आहे. पहिल्यांदा प्रश्न होता शून्य, पण आज शून्य नाही असं वाटतंय. एवढं प्रेमाने सगळं बोलवतात, सत्कार करतात, कौतुक करतायत, प्रेरणा देताय अजून. खूप छान वाटतं या गोष्टीसाठी. एकदम तुम्ही थंड हवेच्या ठिकाणी वर जसं जाता आणि तिथे जसं तुम्हाला गारवा अनुभवायला भेटतो, उन्हाळ्यामध्ये तुम्ही जसं महाबळेश्वरला गेलाय वगैरे, त्याप्रमाणे ही फिलिंग असते. आणि आजच्या कार्यक्रमाचा जे उद्देश आहे, मी फक्त हे एम पी सी स्टुडंट म्हणून नाही बोलत, सर बोलले त्याप्रमाणे क्षेत्र कुठलंही असो, जडणघडण खूप महत्वाची असते आणि ती तुमच्या बाहेरची परिस्थिती तुमची जडणघडण करत असते. तुम्ही कोणत्या आणि कसा प्रतिसाद देताय त्या जडणघडणीला, त्याच्यावर तुमचं यश डिपेंड आहे. तुम्ही सर म्हणले तसे शास्त्रज्ञ पण व्हाल, तुम्ही साहित्यिक पण व्हाल, कवी पण व्हाल आणि अजून कुठलंही तुमचे शैक्षणिक बाकीच्या गोष्टी आहेत, एक समाजकारणात समाजसेवक पण होऊ शकता तुम्ही. भरपूर संधी आहेत तुम्हाला, फक्त आतून पेटणं. आणि स्पर्धा कितीही होऊ द्या, प्रामाणिक कष्ट करणाऱ्याला हार नाही, त्याला फक्त विजयच असतो. वेळ लागेल, वेळ शंभर टक्के लागणार आहे, फक्त तुम्हाला ते टिकून राहायचे, तुम्हाला प्रत्येक कंडिशन फेस करायची. परिस्थिती तुमच्यावर संकट आणेल, तुमच्यावर बाकीचे प्रॉब्लेम येतील, घरगुती प्रॉब्लेम राहणार आहेत. कधी कधी असं मला असं लक्षात आलं की आमच्यातलेच कितीतरी चांगली परिस्थिती असलेली मुलं परिस्थिती खराब आहे, परिस्थिती खराब आहे म्हणून त्यांनी लवकर शिक्षण सोडलं. मग त्यांच्या तुलनेत जर आपण पण तसंच करू लागलो तर ते एकदम चुकीचं ठरणार आहे, कारण तसं काही नाही या क्षेत्रात. आणि प्रत्येक व्यक्तीला मी सांगतो की आयुष्याचे शंभर टक्के कोण देत नाही. स्टडीमध्ये, संशोधक, कुठल्याही क्षेत्रात तुमच्या आयुष्याचे शंभर टक्के आपण देत नसतो. आज जर मी तुम्हाला एक प्रश्न विचारला, प्रश्नाची सरबत्ती सर करणारच आहेत, पण मी पण एक प्रश्न विचारतो, आज दिवसभरात काय काय केले आत्तापर्यंत? आत्तापर्यंत सांग काय केलं असतं? सकाळी उठणार, चहा, या गोष्टी होतातच, हे जे बेसिक आहे ते गरजेचेच आहे, पण आपल्याला जितका वेळ भेटतो तेवढा आपण युटिलाइज करतो का? नाही करत कधीच. म्हणून मी सांगतोय, दहा लाख पोरांचे जरी फॉर्म आले कुठल्याही परीक्षेला की किती आलं तरी तुमच्यासाठी जर तुम्ही शंभर टक्के देणार आहेत ना तुमचा वेळ युटिलाइज करणार ना त्या त्या गोष्टीला, तर तुम्हाला यश हे शंभर टक्के भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता मला तर तुम्हाला सांगायचं म्हणलं त्याला दोन तीन लाख फॉर्म होते, त्यातून मी एकोणचाळीसव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो आज. हे आणि हे यश सगळं काय असतंय, स्वतःचा त्याग तर असतोच, पण सगळ्यात महत्त्वाचा त्याग असतो आपल्यासाठी ज्यांनी कष्ट केले, आई वडील, गुरुवर्य. दुसरे आई वडील म्हणजे आपले कोण असते माहिती? शिक्षक. तर ह्यांनी त्याग केलेला असतो, ह्यांनी आपल्याला प्रेरणा दिलेली असती. आपण एक चिखलाचा गोळा असतो, समाज, शिक्षक, आई वडील आपल्याला आकार देत असतात फक्त, आणि तो आकार ही तुमची लाईफ ठरवत असतो, तुमच्या जीवनामधलं तुमचं स्थान निश्चित करत असतो.
आणि तेच ते इतकं महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये की त्यांच्यामुळंच आपली एक जडणघडण होत असते, आपण एक एक व्यक्तिमत्व आपलं विकसित होत असतं यामधून. त्यामुळं हे आजचं सरांनी जे एक असं कार्यक्रम ठेवलाय, जडणघडणचं जी कार्यशाळा चालू आहे, लेखन कौशल्य वगैरे, हे तुमच्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव देण्याचे त्यांचा प्रयत्न आहे. तुम्ही पण मला असं वाटतं की या कार्यक्रमात म्हणजे तुम्ही जे सहभागी झालेले स्टुडंट आहेत सगळे, प्रत्येकाने आपल्या अंतर्मनाला जे वाटतं ते बिंदास एकदम स्वच्छंद लिहा, पक्षाप्रमाणे स्वच्छंद लिहून जावा, लेखक होऊन जातो. एकदम स्वच्छंद लिहा. अभ्यास करण्याने, अभ्यास जे करणार आहेत त्यांनी पण एकदम मुक्तपणे अभ्यास असा करायचा की मी जी करतो पाठ करायचा प्रयत्न करायचा नाही, समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. तुम्हाला एखादी गोष्ट समजली तर ती लाईफ टाईम ध्यानात राहते. तुम्ही तात्पुरतं पाठ केलं तर तेवढ्यापुरतं, पण तुम्हाला ज्यावेळेस कुठंतरी मुलाखतीमध्ये कुठल्या कुठल्या स्टेजवर ज्यावेळेस बोलायला लागतं त्यावेळेस ते पाठांतर झालं की तुम्ही गप्प पडणार आहेत. मग असं अचानक बोलायला लावलं, बोलता आलं पाहिजे, भरघोस भरपूर प्रमाणात बोललं पाहिजे. तुम्ही तुमच्या ज्या अनुभव कथन करायचं, तुम्ही स्वतःच आता कोणाला प्रवास, आता कोणीतरी प्रवास करत असतंय कुठंतरी, प्रवास वर्णन लिहू शकता जसं आहे तसं. कोणी काय निबंध स्पर्धेमध्ये पण भाग घेत असतात, मग आपलं स्वतःचं पण आपण चरित्र वगैरे लिहू शकतो. म्हणजे चरित्र म्हणजे मला सांगायचं आपण काही एवढे मोठे नाहीत, पण तुमच्यात जर लेखन डेव्हलप व्हायचं असेल तर त्या गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत. तुमची लेखन कला तुम्हाला जर विकसित करायची असेल, तुमच्या मनाला वाटतं ते लिहा, आतून जे वाटतं ते लिहा. कोण काय बोलेल, मी असं लिहिलं तर काय म्हणतील, असला विचार करायचा नाही. ज्यांनी कोण काय म्हणतील असा विचार केला ते मागे राहतात. मला सुद्धा भरपूर गावाकडे यायची इतके असं म्हणले, कधी होणार तुझं, किती दिवस करतो, घरची परिस्थिती इतकी बेकार आहे, कशाला करतो, कर ना काहीतरी जॉब. माझं एकच उत्तर असायचं, मी जर कुठंतरी गेलो, मी आहे बी एचा स्टुडंट, मला काय पॅकेज दहा लाखाचं वगैरे पाच लाखाचं असलं काय भेटणार नाही, मला नाही दिले बारा तेरा हजार रुपये देते, त्यात मला पाच सहा हजार रुपये स्वतः वैयक्तिक खर्चाला लागतील, आणि पाच सहा हजारात माझी प्रगती, माझ्या आई वडिलांच्या अपेक्षा कशा पूर्ण होणार आहेत, किंवा त्यांचं जे स्वप्न असतं की आपल्या मुलाने मोठं काहीतरी व्हावं, कोणत्याही क्षेत्रात असो, ते कसं पूर्ण होणार आहे. मग मला काही नाही होणार म्हटलं, मला जे करायचं तेच करणार आहे. मग मला कितीही अडथळे येऊ द्या, कितीही काही होऊ द्या, मी करत राहणार आहे. आणि मागाशी मी उल्लेख केला ना, आपण ठरवलं ना, आता पहिल्यांदा मला एका विद्यार्थ्याला जरी बोल म्हणलं ना असं मोकळं, तरी मी घाबरायचो. पण ज्यावेळेस आम्ही डिस्कशन वगैरे ग्रुप चालू केला मी स्वतःच, आणि ते काय पेड वगैरे नव्हतं, मी ज्या परिस्थितीत आलो ना त्याबद्दल. आणि आता बऱ्याच वेळा असं बी होतं की आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना माहितीच भेटत नाही कुठल्या परीक्षा असतात, त्याचं क्वालिफिकेशन काय आहे, त्याचं पुस्तक कोणती वापरली पाहिजे. त्यासाठी पण मी एक माझा चॅनल छोटासा एक चालू केला आहे फ्रीमध्ये, जे जे होतकरू असेल त्यांना मला पी डी एफ वगैरे जे माझ्याकडे आहेत मोबाईलमध्ये, मी स्टडीच्या पी डी एफ वगैरे पाठवून देतो त्यांना सगळ्यांना फ्रीमध्ये. आपण तर पुस्तकं त्यांना देऊ शकत नाही डायरेक्ट, पी डी एफ आहेत माझ्याकडे जे नोटच्या वगैरे सगळ्या विषयांच्या मी देत राहतो. तसेच प्रत्येक ॲडची त्याच्यावर जे जाहीर देईल ते पण टाकतो, अशी माहिती देत राहतो मी सगळी. आणि हे का हे का करायचं, तर आपण ज्या परिस्थितीतून आलोय अशा सर्व जे विद्यार्थी आहेत ज्यांना काहीतरी करायचं आहे, कोणतंही क्षेत्र असो, साहित्य वगैरे कुठलं पण असो, त्यांना फक्त आपण आपला आपल्या परिस्थितीतून जी जाणीव आपल्याला राहू ठेवून आपण काय केलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. ह्या भावनेतून मी त्या गोष्टी चालू केल्यात आणि पुढं पण मला जितकं शक्य होईल तितकं मी स्वतः करणार आहे. थोडा निधी वगैरे माझ्या पगारातून मी करणार आहे स्थापन आणि हेल्प करत राहणार आहे विद्यार्थ्यांना. कारण मा-, मी जी भोगले कमीत कमी मी त्यांच्यात खारीचा वाटा त्यांच्या यशामध्ये उचलू शकेल असं मला वाटतं. तसंच तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणजे सर, मी जे ग्रुपचं डिस्कशन घ्यायचो ना, त्यात आपले तालुका कृषी अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक बारा जण झाले. त्या पस्तीस ग्रुपमधले फक्त पाच जण शिल्लक राहिले, ते व्हायचे बाकी. आणि त्यात त्यातला लास्टचा तिसावा मीच आहे, मी शेवट झालो. आणि आरक्षण ह्या गोष्टी वगैरे थोडंसं मॅटर करतं मेरिटमध्ये, पण ते सामाजिक न्यायाच्या तत्वानुसार एकदम योग्य गोष्ट आहे. कधीही अशा गोष्टीचा आता मला आमची चर्चा वगैरे होती की काय काय बोलते आरक्षण असं तसं तिरस्कार, पण ते सामाजिक न्यायाचं तत्व आहे आपल्या घटनेमध्ये, आर्थिक सामाजिक न्याय, त्यासाठी किती महत्वाचं आहे ते. त्याच्यामुळं आपण आपल्याला विकसित करायचा प्रयत्न करा, तुम्ही शंभर टक्के द्या, तुम्ही स्वतःला घडवा, तुम्ही तितका स्टडी करा, तुम्हाला कुणीही अडवू शकणार नाही यामध्ये. बोलावसारखं तर भरपूर वाटतंय बरं का मला, पण पंधरा वीस मिनिटामध्येच मी माझं संपवणार होतो. बऱ्यापैकी मला वाटतं मला जास्त असं म्हणजे थोडं घाबरल्यासारखं पण होतंय. आज खूप मोठे लोक आहेत माझ्यासोबत व्यासपीठावर आणि मी एक एकदम सर्वसामान्य विद्यार्थी. मला इतका असा म्हणजे आज, अ, अभिमानाचा क्षण आहे माझ्यासाठी. अशी वेळ प्रत्येकावर तुमच्यावर यावी माझ्यासारखी, घाबरण्याची पुढे या. फक्त मला यातून एक संदेश द्यायचा आहे तुम्हाला, परिस्थिती माझ्या इतक्या हालाकीची तर तुमची नसणार आहे, आणि असेल तर मी जॉईनिंग झाल्यावर मला बिनधास्त फोन करा, सर मला पुस्तकं द्या, मला हे करा, मी शंभर टक्के मदत करणार आहे.
परिस्थिती मॅटर करत नाही, तुमची इच्छाशक्ती ठेवा, तुम्हाला शंभर टक्के यश मिळणारच आहे. आणि कितीही लाखो विद्यार्थी उद्या स्पर्धा परीक्षेत, नाव जरी स्पर्धा परीक्षा असली, जीवघेणी स्पर्धा परीक्षा असली तरी पण तुम्हाला तुम्ही स्वतः ठरवलं तर तुम्हाला कोणीही अडवणार नाही. परिस्थितीमध्ये माणसरूपी देव तुम्हाला मदत करत असतात. आज जवळपास एक शंभर एक अधिकारी माझे मित्र आहेत, शंभर एक अधिकारी, त्यांनी पण मला वेळोवेळी नायब तहसीलदार त्यांनी पैसे वगैरे टाकायचे, मी हक्काने मागायचो. ते म्हणले तू शिक रे, अजून दहा वर्ष लागू दे, एकोणचाळीस वर्ष लाग, काय फरक पडत नाही, फक्त तुझी जिद्द सोडू नको, तुझी परिस्थिती, तुझं आई वडिलांचं नाव रोशन कर, तुझ्या शाळेचं, तुझ्या कॉलेजचं नाव. आणि सर मला एक तुम्हाला सांगावं वाटतं की आपलं दादा पाटील कॉलेज इतकं फेमस आहे ना सर, तिकडं सगळेजण कौतुक करतात. आता विद्यापीठ नॅकमध्ये देशात इतकं, आणि आपल्या शूटिंग पण झालं होतं सैराटमुळं तर अजूनच फेमस झाले. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या कर्जत, कर्जतची ओळख शिक्षणामुळे आहे बरं का. शिक्षणामुळं आपल्या कर्जतला सगळीकडे ओळखलं जातं. इतकं सगळे अधिकारी पण नाव काढतात, तो कर्जतचा का, दादा पाटील कॉलेज सगळे ओळखतात. खूप आनंद वाटतो असं ज्यावेळेस आपल्या कॉलेजचं सगळीकडे नाव निघतं आणि आपण त्या कॉलेजचा एक सदस्य असतो, खूप अभिमानाची गोष्ट असते. आणि आपल्या कॉलेजने तसेच तुम्ही सर्वांनी असंच मोठमोठे अधिकारी व्हा, साहित्यिक व्हा, शास्त्रज्ञ व्हा, डॉक्टर व्हा, तुम्हाला जे व्हायचंय ते व्हा. फक्त काय करायचं, एकदम स्वच्छंदी पक्षाप्रमाणे एकदम झोकून देऊन करायचं. तुम्हाला कुणीच अडवणार नाही. दहा लाखाचं कॉम्पिटिशन काही नसतं, भीती असते फक्त, तो आकडा असतो, फक्त आकडा असतो, काय नाही. असं आपण जर आता मला एक सांगायचं म्हणजे मी जॉग्राफी डिपार्टमेंट मध्ये बी कधी पाहिला आलेलो नाही बरं काय, चौदा मेंबर आहे मी तिथं. ते सोनाली पवार म्हणून विद्यार्थी ती पहिली आलेली. मला काल एका मुलीचा फोन आला, आपल्याच डिपार्टमेंटची ती जॉग्राफी, ते मला म्हणले आता काही पण फेकू नको तू, म्हणजे सांगशील नाही तर जिओग्राफी विभागात पहिला आलतो, कॉलेजला पहिला आलतो सगळीकडे. अरे म्हणलं मी मॅडमच्या पुढंच कालच जाहीर करून टाकले की मी इथंच पाहिलं नाही, मला साडे एकोणपन्नास टक्के ते सांगतो, पहिल्याचं कशाला सांगेल मी. इतकी वाईट परिस्थितीत आलोय मी, मला काहीच खोटं बोलायचे, कारण मला फसवणूक करायची नाही कोणाची. उगाच मी असं तुम्हाला मी तुम्हाला सांगतो, जिद्द चिकाटी शब्दाचा अर्थ घेऊ नका. रिअल लाईफ मध्ये तुमच्या स्वतः जिद्द चिकाटी मी सांगितली ना, सकाळी रिझल्ट गेला तरी लगेच तुम्हाला अभ्यासाला बसायचे, ही चिकाटी जिद्द, सात वर्ष सतत अपयश येते तरी लढायचे, ही जिद्द चिकाटी, चिटकून राहायचं, स्टिक टू, तरच त्या गोष्टी तुम्हाला अचिव्हमेंट होणार आहे आणि घाबरायचं नाही.
निम्म आत्मविश्वास, आत्मविश्वासावरच पन्नास टक्के तुम्ही गोष्ट अचिव्हमेंट करत असता, लक्षात ठेवा. फक्त आत्मविश्वास, मी करणार आहे, मला करायचंय. तुम्ही सर्वांनी मोठे अधिकारी व्हा आणि मला पण तुम्हाला भेटायला आवडेल सगळ्यांना. तुम्ही अधिकारी झाले, मी आवर्जून भेटायला येईन तुम्हाला सगळ्यांना. कॉलेजच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी येण्याचा प्रयत्न करेन इथून पुढे पण. आणि तसेच आपल्या कॉलेजच्या अजून पण आता तुम्हाला एक सांगायचं राहिलं अजून एक, आमच्या आमच्याच गावातले कोणवरचे अजून दोन, एक सब रजिस्ट्रार ईश्वर नरसाळे इथल्या कॉलेजचा टॉपर आहे तो, आम्ही रूममेट होतो, परवा दिवशी जॉईनिंग झालं त्याचं. आणि त्याच्या अगोदर अमर अमर ननवरे, तो पण कर सहाय्यकपदी मुंबईला जीएसटी विभागात जॉईन झाला, तो बी आपल्याच कॉलेजचा. आणि आम्ही एकाच गावचे एकाच रूममध्ये होतो, तिघं पण झालो. आणि एक आमचा अजून एक आहे, ह्या कॉलेजला नव्हता तो, पण तो पण पी एस आय लवकरच दोन महिन्यात त्याचं पण तुम्हाला ऐकायला भेटेल बातमी. म्हणजे तुमचा परिसर, तुमचा मित्र, तुमचं सर्वोत्तम सराउंडिंग, ज्या पॉझिटिव्ह गोष्टी त्याच घ्यायच्या, निगेटिव्ह गोष्टी सोडून द्यायच्या. निगेटिव्ह करणाऱ्याचं तुम्हाला एखाद्याने बोललं ना, ए तुला नाही जमणार, तुला नाही जमणार असं म्हटलं की आपण त्याचा नेहमी खचत असतो. त्या गोष्टी इग्नोर करायच्या, चांगलं तेच घ्यायचं. सर काय म्हणले मग, एक शिल्पकार आहे, त्याला एक शिळा दिसती फक्त. पहिल्यांदा त्याला काय शिळा होती एक नॉर्मल. मला जर म्हणलं तर काय आहे, तर मी म्हणत ती शिळा आहे एक फक्त. पण शिल्पकाराला काय दिसलं त्यात? मूर्ती दिसली. त्याला नको असलेला भाग त्यांनी काढून टाकला. तसंच तुम्हाला लाईफमध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टीमध्ये तुम्हाला निगेटिव्ह गोष्टी काढून टाकायच्या तो तेच यश आहे, तेच जडणघडण आहे तुमची. तुम्ही तुम्हाला पाहिजे ते हवं ते अचिव्हमेंट करू शकणार आहे. आणि क्लासेसवाले काय काय वगैरे आहे की खूप सारं ज्या गोष्टीचे आता कितीतरी विद्यार्थी जसे की क्लासेसची गरजच पडली नाही, तसं काही नाही. क्लासेस वगैरे खूप ऑनलाईन झाले, सगळं मटेरियल अवेलेबल आहे. स्टँडर्ड क्वालिटीचे पुस्तक वगैरे वापरले ना, मी तुम्हाला सांगू का, एक पुस्तक जर आता मराठीचं वापरलं ना, त्या सोडून काही प्रश्न बाहेर येत नाही एमपीएससीला कुठंच. फक्त आपण काय करतो, कुठतरी बाजार मार्केटिंग करत असते तर ते पुस्तक घेतो, उचलतो, तेच करतो. ते तसं बडकवायची कामं बी काय काय करतात, पण मी तुमच्यातलाच एक आहे, वेगळा नाही, मी कुटुंबातला आहे तुमच्या, त्यामुळे मला काय बडकवायचं वगैरे काही नाही. फक्त स्वतःला ओळखा, स्वतः मी कोण आहे हे समजून घ्या. परिस्थितीचा भाव करायचाच नाही. शंभर टक्के यश तुमचंच आहे. तुम्हाला सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि सरांनी मला जे कॉलेजची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.